दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघावरून सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये तिढा कायम आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र सुजय विखे पाटील हे दक्षिण अहमदनगरमधून लोकसभा लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र ही जागा राष्ट्रवादीच्या परड्यात आहे. त्यात राष्ट्रवादी आपली जागा सोडण्यास तयार नाहीये. त्यामुळे सुजय विखे पाटील हे इतर पक्षातून तिकिटासाठी प्रयत्न करण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांच्या नजरा या सुजय विखे पाटलांवर आहेत. सध्या त्यांच्या राजकीय हालचाली आघाडीसाठी धक्का देणाऱ्या ठरत आहेत. भाजप नेते आणि राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि सुजय विखे पाटील एकत्र दिसले. या दोघांनी नगरहून मुंबईकडे एकाच हेलिकॉप्टरमधून प्रवास केला आहे. हे दोघे एकत्र मुंबईला गेलेत. कोणत्या कारणासाठी दोघेजण एकाच हेलिकॉप्टरमधून प्रवास करत आहेत हे सध्या स्पष्ट नाहीये. तरीही या घटनेने राजकीय वर्तुळात चर्चा होते. दरम्यान लोकसभेत या जागेसाठी राष्ट्रवादी ठाम आहे. त्यामुळे आघाडीच्या जागा वाटपात या जागेचा तिढा कायम आहे. अजून दोन जागेंचा तिढा कायम आहे, मात्र या जागेचा मोठा तिढा आहे. विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्यांच्या मुलानेच निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्याने काँग्रेसही कचाट्यात सापडलाय. मात्र राष्ट्रवादी ही जागा सोडण्यास तयार नाहीये.
एक असं की आमचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीशजी महाजन आज नगरला आले होते आणि ते या क्लस्टरचे प्रमुख आहेत. त्यामुळे त्यांना पक्षानं सांगितलं की प्रत्येक लोकसभा मतदारसंघ जिथे भारतीय जनता पार्टी लढवते त्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथल्या सगळ्या प्रमुख प्रमुख कार्यकर्त्यांचं तुम्ही थोडंसं मत जाणून आणा, आणि ते सगळ्यांचं मत घेण्यासाठी इथं आले. आणि मला असं वाटतं की <clears throat> या सगळ्यात आता शेवटी मी तर विद्यमान खासदार आहे, मी पण परत खासदारकी मागितलीच आहे, तो तो काही विषयच नाही की मी खासदार पण आहे. आणि मी एकंदरीत या मतदारसंघामधलं जे काही विकासाचं डेव्हलपमेंटचं काम पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या योजना शेवटच्या वाडी वस्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम पण मी केलं आहे. वेगवेगळ्या वर्तमानपत्रातले काही जेवढे जेवढे काही मापदंड होते, म्हणजे खासदार निधी शंभर टक्के खर्च केला, पंचेचाळीस गावं दत्तक घेतली. विकासाच्या कामामध्ये म्हणजे एक वाडी वस्ती असं कोणतं राहिलं नाही की जिथे मी पोहोचलो नाही. आणि त्यामुळे एक मत जाणण्याचा विषय होता. तर आज आमचे सगळे लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे पक्षाचे अध्यक्ष, पदाधिकारी, मी पण नगर शहर जिल्ह्याचा अध्यक्ष पण आहे, अशा दुहेरी नात्यातून मी पण त्यांच्याशी माझी चर्चा झाली. एवढाच विषय.
सी चोवीस ताससाठी गणेश राठोड, अहमदनगर.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.